कोयना प्रकल्पग्रस्त प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या 64 वर्षापासून आंदोलने, पत्रव्यवहार, उपोषण, निदर्शने चालू असतानाही शासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शासनाचं अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन सुरू असताना खालापूर तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्तांनी दिनांक 28 जून रोजी तहसील कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करीत प्रलंबित मागण्यांचे निवेदन तहसीलदार आयुब तांबोली यांच्याकडे दिले आहे. कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी सन 1960 साली एकूण 105 गावांचे पुनर्वसन करण्यात आले. त्यावेळी पुनर्वसन कायदा अस्तित्वात नसल्याने प्रकल्पग्रस्तांना पर्यायी जमिनी, नागरी सुविधा इत्यादी बाबीपासून वंचित राहावे लागले. तत्कालीन मंत्री महोदयांच्या आश्वासनावर कोणतीही तक्रार न करता ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली त्या ठिकाणी स्थलांतरित झालेल्या वसाहती अद्याप सुविधांपासून वंचित राहिलेल्या आहेत. त्यातील रायगड जिल्ह्यात 47 वसाहती, ठाणे जिल्ह्यात 14 वसाहती, पालघर जिल्ह्यात 8 वसाहती, रत्नागिरी जिल्ह्यात 4 वसाहती, सातारा जिल्ह्यातील पाटण व जावळी तालुक्यात सरकून राहिलेल्या एकूण 67 वसाहती आहेत. या वसाहतींना सोबत जोडलेल्या निवेदनाप्रमाणे असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. याबाबत वारंवार माननीय मुख्यमंत्री, माननीय पुनर्वसन मंत्री, माननीय आयुक्त, संबंधित जिल्हाधिकारी यांच्या भेटी व बैठका घेऊन तसेच निवेदने देऊनही अद्याप एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही. गेल्या 5 वर्षात तर कोयना प्रकल्पग्रस्तांकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेले आहे. माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांबाबत दिनांक 18 ऑक्टोबर 2023 रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई बैठक आयोजित करून संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन देखील कोणतीच कार्यवाही झालेली नाही. अनेक वेळा शासन निर्णय व शासन आदेश देऊनही संबंधित अधिकारी आवश्यक कार्यवाही करीत नसल्याने या संघटनेच्या वतीने येत्या पावसाळी अधिवेशनात राज्य शासन आणि विरोधी पक्ष यांचे लक्ष वेधण्यासाठी कोयना वसाहती असलेल्या प्रत्येक तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. खालापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, कार्याध्यक्ष अर्जुन कदम, MD Chalke, Suresh Sakpal, Jitendra Sakpal, Anand Margaje, Vatsala More, Yashoda More, Mahendra Sawant, Ravindra More, Milind Chavan, Subhash More यांच्यासह शेकडो कोयना प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
सर्व कोयना प्रकल्पग्रस्त आजची ही जी वेळ आली आंदोलन करण्याची, ती सरकारमुळे आलेली आहे. आमची 59पासून पुनर्वसन झाल्यानंतर जी काही आमची हालअपेष्टा झाली ती अद्यापपर्यंत सर्व लोकांनी सहन केलेली आहे. परंतु यापुढं हा कोयना प्रकल्पग्रस्त आपली अपेष्टा सहन करणार नाही. आणि आत्ता जसं सांगितल्याप्रमाणे जसे मुख्यमंत्री आमचे आलेले आहेत, त्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून या कोयना प्रकल्पग्रस्तांचा निर्णय करावा. यापुढे पूर्वी काही झालेलं नाही तरी यापुढं आम्ही निर्णयाची वाट पाहत आहोत. जर हा निर्णय झाला नाही तर 2 याच्यानंतर एप्रिल 2 जुलैनंतर पुढं जर आमचा मागण्या मान्य केल्या नाही तर पुढं ठोस निर्णय घेण्यात येतील अशी मी सरकारला विनंती करतो.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आज जे आंदोलन चालू आहे तो एक लक्षवेधी राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून खालापूर तालुक्यामधील कोयना प्रकल्पग्रस्त रहिवाशांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. अशाच 7 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या आणि 20 तालुक्यांमध्ये आज हे राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन चालू आहे. गेल्या 65 वर्षापासून दुर्लक्षित झालेलं कोयना प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसनाचं काम आणि त्या अनुषंगानं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण अशा प्रकारचं हे आंदोलन या ठिकाणी आज घेतलेलं आहे. पण त्यानंतर 2 तारखेला 2 जुलै मंगळवारी आपण सर्व समस्त प्रकल्पग्रस्त हे कोकण भवन ते विधान भवन असं एक राज्यव्यापी लाँग मार्च त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि त्या लाँग मार्चवर सर्व समस्त कोयना प्रकल्पग्रस्त हजारोंच्या संख्येने धडकणार आहेत. मी या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. शासनाच्या अनेक वर्षाच्या ह्या 65 वर्षाच्या काळामध्ये आम्ही सर्व मंडळींनी अद्यापपर्यंत अनेक प्रकारचे पत्रव्यवहार, आंदोलनं, निदर्शनं, उपोषणं असे सगळं करून झालेलं आहे. परंतु प्रशासनाचं त्या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष होतं आहे. राज्य शासन, राज्यकर्ते त्या ठिकाणी आदेश देतात, पण प्रशासन त्याच्यावर अनेक प्रकारच्या क्युरी काढून, त्रुटी काढून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न कायमस्वरूपी केला गेला आहे. आज पुन्हा एकदा आम्ही हा ऐलान केलेला आहे की जोपर्यंत या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. 2 तारखेच्या आंदोलनाला सर्व प्रकल्पग्रस्तांना मी विनंती करतोय, हजारोंच्या नव्हे तर लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून ते आंदोलन यशस्वी करूया. ये तो अभी झाकी है, अभी विधान भवन और मंत्रालय बाकी है, असं मी या ठिकाणी घोषित करतो, सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद, थांबतो.
आज जवळजवळ 60 वर्षापासून आज आम्ही ह्या पुनर्वसनापासून वंचित आहोत. आज शासनाचे GR बनून निर्णय होऊन सुद्धा 60 वर्षामध्ये कुठल्याही सरकारने किंवा कुठल्याही यांनी मंत्र्यांनी आमची दखल न घेता आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली, अनेक गोष्टी. एवढंच झालं की आमच्या लोकांना आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे, पण आमची लोकं एवढी संयमशील आहेत की अजूनपर्यंत सरकारची आशा धरून आहेत. म्हणून आज मुख्यमंत्री जर आमच्या विभागाचे असतील तर आमचा प्रश्न त्यांनी जिवारी लावून, आमच्या लोकांची तळमळ पाहून आमच्या 60 वर्षाच्या प्रश्नाचा ह्या 4 महिन्यामध्ये किंवा 1 वर्षाच्या आतमध्ये लवकरात लवकर निर्णय करून आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि आम्हाला परत आत्महत्या किंवा कुठं तरी मरून जाण्याची वेळ आणू नये सरकारने, याची सरकारने दक्षता घ्यावी. अन्यथा ह्याच्यानंतर जर सरकारने आमची दखल न घेतल्यास आम्हाला कुठला तरी वेगळा पर्याय काढून आम्हाला शासनाची झोप उडवावी लागेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.